आज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची एकशे तीनवी पुण्यतिथी भारतीय दलित पॅंथर मुख्य कार्यालयामध्ये त्यांना अभिवादन करून या ठिकाणी आदरांजली वाहण्यात आली. या राजाने खऱ्या अर्थानं आरक्षणाची घोषणा केली आणि त्याचा अंमलही या देशामध्ये झाला. म्हणूनच आज या महान नेत्याला लढाऊ पॅन्थरच्या वतीने त्यांच्या पुण्यस्मरणा दिनी त्रिवार त्यांना वंदन करून सर्व पॅन्थर्स कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे या महापुरुषाचे विचार आपण अस्तित्वात आणायला पाहिजे. आजपर्यंत जेही राजे झाले, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असेल, छत्रपती शाहू महाराज असेल, या महापुरुषांनी आपल्या राज्य कारभारामध्ये या रयतेची सेवा केली आणि म्हणूनच आज त्यांच्या पुण्यस्मरण दिनी आज त्यांना त्रिवार पॅन्थरच्या वतीने अभिवादन या ठिकाणी आम्ही करत आहोत. या अभिवादन सभेला जिल्ह्याचे अध्यक्ष धम्मपाल दांडगे, जिल्ह्याचे महासचिव समाधान कस्तुरे, जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट सतीश राऊत, अशोकजी मिसाळ, उत्तमराव डोंगरे यांच्यासह शेकडो पॅन्थर्स कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आजकालची राज्य पहा, देशा देशामध्ये झगडे लावून या देशामधली जी काही अल्पसंख्याक जमात आहे यांच्यावरती अन्याय अत्याचार यांना सुरू केलेला आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज या महाराजाला खऱ्या अर्थानं अभिवादन करून त्यांची विचाराची जाणीव या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून यांना करावं असं आज आजच्या या ठिकाणी त्यांना अभिवादन करताना मी यांना आवाहन करतो की या राजाचा विचार संपूर्ण मराठवाडा नव्हे महाराष्ट्रामध्ये पोहोचवावा अशी आमच्या पॅन्थरच्या जिल्हाध्यक्षांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि परत एकदा त्रिवार या राजाला अभिवादन करून आज या ठिकाणी मी थांबतो.